या 21 सुपर स्मार्ट किचन टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. नंबर 1, भेंडी चिरताना सुरी खूप चिकट होते, त्यामुळे सुरीवर लिंबू चोळा आणि मगच भेंडी कापा. अशाने भेंडीतला चिकटपणा जास्त जाणवणार नाही. नंबर 2, शेंगदाण्यांना बऱ्याचदा आळ्या लागतात, त्यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर बंद डब्यात भरून ठेवा. अशाने शेंगदाणे खूप दिवस चांगले राहतात. नंबर 3, रव्यामध्ये लवकर आळ्या पडतात, तर असे होऊ नये म्हणून एकतर तुम्ही रवा थोडासा भाजून घ्या आणि नंतर भरणीत भरा, किंवा मग रवा हा फ्रीजमध्येच ठेवून द्या. अशाने रव्यामध्ये कधीही आळ्या होणार नाहीत. नंबर 4, लाल तिखटात आळीजाळी होऊ नये म्हणून ज्या भरणीत लाल तिखट भरून ठेवलेलं आहे त्याच भरणीत एका बाजूला थोडंसं मीठ टाकून ठेवा. अशाने लाल तिखटाला अळीजाळी होणार नाही. नंबर 5, कडधान्यांमध्ये नेहमीच भुंगे होतात, तर असे होऊ नये म्हणून कडधान्यांमध्ये तेजपत्ता टाकून ठेवा. अशाने कडधान्यांमध्ये भुंगे होणार नाहीत. नंबर 6, तिखट मिठाचा डबा उघडताना बंद करताना त्याला सारखे खरकटे हात लागतात आणि तो लगेच खराब होतो. तर असे होऊ नये म्हणून तुम्ही स्वयंपाक होईपर्यंत शक्यतो डब्याचं झाकण लावूच नका. अशाने मसाल्यांचा डब्बा खराब होणार नाही. नंबर 7, स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओट्यावर नेहमी एक कागद पसरून ठेवा. अशाने ओटा लवकर खराब होत नाही, त्यामुळे तो स्वच्छ करण्याससुद्धा खूप वेळ जात नाही. नंबर 8, बाजारातून अद्रक आणल्यानंतर ती अधिक दिवस फ्रीजमध्ये टिकावी, शिवाय लवकर खराब होऊ नये असं वाटत असेल तर बाजारातून अद्रक आणल्यानंतर ती लवकरात लवकर धुवून घ्या. नंतर टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. अशा प्रकारे स्टोअर केल्याने अद्रकच्या भोवती ओलावा निर्माण होणार नाही, शिवाय ती अधिक दिवस फ्रेश राहील. नंबर 9, घाईच्या वेळी एखाद्या भाजीला किंवा आणखी एखाद्या कोणत्याही पदार्थासाठी आलं लसूण पेस्ट लागेलच म्हणून आपण काही वेळा ही पेस्ट थोडी जास्तीची करून ठेवतो, तर काही वेळा आपण ही पेस्ट एकत्र करतो, तर काही वेळा वेगवेगळी करूनसुद्धा ठेवतो. पण हीच पेस्ट जर बंद डब्यात ठेवली तरी ती थोडी वाळल्यासारखी होते आणि त्याचा रंगही बदलतो. मात्र असे होऊ नये म्हणून ही पेस्ट डब्यात ठेवताना त्यामध्ये चमचाभर तेल घालून ठेवल्यास ती अगदी आहे तशी फ्रेश राहते. नंबर 10, काही वेळा अळूच्या पानांमुळे घसा खवखवतो, तर असे होऊ नये म्हणून तर अशा वेळी ती पाने धुवावीत आणि नंतर एका पसरट भांड्यात पाणी घेऊन त्यात लिंबू पिळावे. आता ही अळूची पाने 10 ते 15 मिनिटं या लिंबूच्या पाण्यात तसेच ठेवावे.
10 ते 15 मिनिटांनंतर अळूची पाने चाळणीतून निथळून घ्यावीत. नंतर या अळूच्या पानांच्या तुम्ही निश्चितपणे वड्या बनवू शकता. अशाने अळूची पाने खाताना अजिबात घसा खवखवणार नाही. नंबर 11. मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी तुम्ही तिळाच्या पेस्टचा वापर करू शकता. अशा या तिळाच्या पेस्टने मसाल्याच्या भाजीची ग्रेव्ही चांगली घट्ट तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. नंबर 12. तुरीची डाळ शिजवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, त्यामध्ये थोडेसे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी. त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि त्यामुळे ॲसिडिटीचा त्राससुद्धा होत नाही. नंबर 13. गोबीची भाजी करताना गोबी प्रथम चिरून झाल्यानंतर त्याला मीठ लावून ठेवावे. अशाने गोबी चटकन शिजतो आणि त्याचा उग्र वाससुद्धा येत नाही. नंबर 14. उपमा बनवताना गरम उकळत्या पाण्यात रवा घातल्याने कित्येकदा गुठळ्या तयार होतात. तर हे टाळण्यासाठी फोडणीत प्रथम भाजलेला रवा घाला आणि त्यानंतरच त्यात गरम पाणी घाला. व्यवस्थित मिक्स करून त्यावर 3 ते 4 मिनटं झाकण ठेवा. अशाने उपमा एकदम लुसलुशीत तयार होईल, शिवाय त्यामध्ये गुठळ्यासुद्धा राहणार नाही. नंबर 15. एखादी भाजी किंवा उसळ करताना आपण मसाले डायरेक्ट फोडणीत टाकतो, तर अशाने चांगला स्वादही येतो. पण पुष्कळदा घाईगडबडीत मसाले करपतात, म्हणून असे होऊ नये म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घालावे. तर असे मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही छान पदार्थात उतरतो. नंबर 16. अळूची गरगटी भाजी करताना अळूच्या पानाची खाज जाण्यासाठी आणि गरगटा भाजीला आंबटपणा चव येण्यासाठी त्यात तुम्ही नक्कीच आंबट चुक्याची भाजी जर वापरली तर अळूच्या गरगटी भाजीला उत्तम अशी स्वादिष्ट चव येते आणि भाजी घट्ट होते. शिवाय भाजी खाताना घसा खवखवणारसुद्धा नाही. नंबर 17. शेपूची भाजी आरोग्यपूर्ण असल्याने आपल्या आहारात वारंवार असणे फारच गरजेचं आहे. पण नुसती शेपूची भाजी खाल्ली तर काही वेळाने उग्रवास आणि करपट ढेकरा येतात. पण असे होऊ नये म्हणून तुम्ही शेपूच्या भाजीमध्ये थोडासा पालक चिरून घातल्यावर भाजीला चव खूप छान येते, शिवाय वरील त्रास होत नाही. नक्की करून पहा. नंबर 18. मुगाच्या डाळीची पिवळी खिचडी करताना तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी मोड आलेले हिरवे मूग जर वापरले तर ती खिचडी खूपच जास्त चवदार आणि पौष्टिक तयार होईल. नक्की वापरून पहा. नंबर 19. वर्षभर चांगली चिंच साठवायची असेल तर प्रथम चिंच उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्या आणि नंतर 1 किलो चिंचेला पाव किलो बारीक मीठ लावून एका चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवा. अशाने वर्षभर चिंच कोरडी राहते. शिवाय चिंचेला गोळा बनवायची सुद्धा गरज नाही किंवा चिंचेचा वर्षभर अशाने कलरसुद्धा बदलत नाही, म्हणजेच चिंच काळपट पडत नाही. नंबर 20. भाजीसाठी किंवा पराठ्यांसाठी बटाटे उकडताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ घातले तर बटाटे पाण्यात फुटत नाही. अशाने बटाटे व्यवस्थित मऊ शिजतात.
नंबर 21, बटाट्याच्या भाजीमध्ये चुकून जर तेल जास्त झालं असेल तर त्यामध्ये थोडेसे डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालावे. बेसन घातल्याने भाजीतलं तेल बेसन शोषून घेऊन भाजीतील तेल कमी होते आणि शिवाय भाजीला चवसुद्धा खूप छान येते, भाजी खूप चविष्ट बनते. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.